दापोली विधानसभा मतदारसंघात नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाचे विद्यमान आमदार योगेश दादा कदम यांना चोवीस हजारांचं मताधिक्य मिळालं. यावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने ईव्हीएम मशीनला दोष दिला जातोय. उबाठा शिवसेनेचे उमेदवार संजयराव कदम यांनी या संदर्भात दापोली येथे प्रांत अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्या संदर्भात त्यांनी निवेदन देखील सादर केलं. तर आता माजी आमदार संजयराव कदम यांची खेड तालुका शिवसेना प्रमुख सचिन धाडवे यांनी चांगलीच खरडपट्टी घेतली आणि चांगलाच समाचार देखील घेतलाय त्यांचा. तर पाच वर्ष आमदार असताना कुचकामी ठरलेल्या संजयराव कदमांना दापोली विधानसभेच्या मतदारांनी राजकारणातून काढून टाकलं, याबाबत त्यांनी जाहीरपणे मतदारांचे आभार देखील मानले आहेत. पाहुयात यावेळी काय म्हणाले शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे.
जय महाराष्ट्र. काल दापोली विधानसभा मतदारसंघातून पराभूत झालेला उमेदवार संजय कदम यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या अपयशाचं खापर ई व्ही एम मशीनवरती फोडून मोकळे झाले. संजय कदमांची अवस्था तर अशी झालेली आहे, नाचता येईना अंगण वाकडे. माझं मतदार बंधू भगिनींना आव्हान असेल, विनंती असेल, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आपण सर्वांनी पाहिला. त्या निवडणुकीमध्ये मुस्लिम बांधवांची मोदी हटाव ही मोहीम होती, त्यामुळं मुस्लिम बांधवांनी तटकरे साहेबांना मतदान केलं नव्हतं. आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेब ते निवडणूक लढत होते आणि त्यावेळी राहुल गांधींनी संविधान बचाव हा नारा लगावला, त्यामुळे माझ्या बौद्ध बांधवांनी तटकरे साहेबांना मतदान केलं नव्हतं. त्याचप्रमाणे अनंत गीते हे एकमेव कुणबी समाजाचे नेते शिल्लक झाले होते आणि त्यांना त्यांची शेवटची निवडणूक होती म्हणून त्यांनी भावनिक आव्हान माझ्या कुणबी बांधवांना केलं होतं. म्हणून कुणबी बांधवांनी हे गीते साहेबांना मतदान त्यावेळी केलं होतं. त्याच पद्धतीनं जो कडवट शिवसैनिक होता त्याला घड्याळ हे चिन्ह मान्य नव्हतं, अशा शिवसैनिकांनी तटकरे साहेबांना मतदान केलं नव्हतं. म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये अनंत गीते साहेब आठ हजार पाचशे मतांनी पुढे होते हे आपल्या दापोली मतदारसंघामधून. आणि आता विधानसभेला योगेश दादा चोवीस ते पंचवीस हजार हजारांनी निवडून आले. मग ज्यावेळी आठ हजार पाचशे मतदान अनंत गीतेंना भेटले तेव्हा ई व्ही एम मशीन चांगली होती आणि त्या योगेश कदमांना चोवीस हजार लीड भेटला तेव्हा ई व्ही एम मशीनमध्ये बिघाड झाला. असे खोटे आरोप संजय कदम आज करत आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा मुस्लिम बांधव असेल, कुणबी बांधव असेल, बौद्ध बांधव असेल, या सर्वांनी योगेश दादांना भरघोस असं मतदान केलेलं आहे. त्याच पद्धतीने आमचे मित्रपक्ष भाजप तसेच आर पी I, Rashtrawadi Ajit Pawar गट, त्याचप्रमाणे मनसेने सुद्धा आम्हाला यावेळेला मदत चांगली मदत केली. सर्व मित्रपक्षांनी आम्हाला मदत केली. बाकीचे आमचे हितचिंतक चिंतक म्हणून पक्ष होते त्या लोकांनी सुद्धा आम्हाला मदत केली. म्हणून यावेळी दादा चोवीस हजारच्या लीडने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आमचा लीड अजून वाढला असता, परंतु मुंबईच्या मतांचा थोडा घोळ झाला आणि मुंबईचे मतदार आमचे ह्या ठिकाणी गाड्या अभावी या ठिकाणी पोचलेले नाहीत, गाड्या अभावी ह्या ठिकाणी आलेले नाहीत. त्यामुळं आणखीन आमचं मत मताधिक्य कमीत कमी पन्नास हजाराच्या पुढे ह्या ठिकाणी आलं असतं, परंतु मुंबईच्या मतांमुळे थोडं आमचं मतदान घटलं. नाही तर ह्यावेळी पन्नास हजार आम्हाला शंभर टक्के होता. आता ही अपेक्षा आम्ही का करू नये? ज्या वेळेला गेल्या पहिल्या निवडणुकीमध्ये योगेश दादा तेरा हजार पाचशेच्या लीडनी निवडून आले होते, त्यानंतर गेल्या पाच वर्षामध्ये दादांनी ह्या दापोली मतदारसंघामध्ये साडेतीन हजार कोटीपेक्षा जास्त कामं ह्या ठिकाणी केलेली आहेत आणि विकास कामावरतीच ही मतं आम्हाला ह्या ठिकाणी भेटलेली आहेत. संजय कदम त्यांचं काम दाखवावं. गेली पाच वर्ष संजय कदम ज्यावेळी आमदार होते त्यावेळी विकास असं ठासून काम कुठलं केलंय की मी विकासाचं काम केलंय म्हणून मला मतं द्या, असं त्यांच्याकडे कुठलंच विचार नव्हतं. फक्त लोकांच्या लोकांना भुलतापा मारायच्या, रस्त्यावरती खडी टाकायची, खडी पण उचलून न्यायची, भावभावात भांडणं लावायची, हेच काम ह्या टायमाला संजय कदमांनी केलेलं आहे. आता ह्या ठिकाणी हे चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि सर्व मतदार मतदारचे सर्व मतदार असतील दापोली खेड मंडणगडचे यांनी दादांना स्वीकारलंय. त्यामुळं आपल्या मतदान मतदान केंद्रावरती ज्या मशीन आल्या होत्या त्या मशीन अतिशय चांगल्या होत्या, त्यामध्ये कुठलाही घोटाळा झालेला नाही. संजय कदमांच्या भूलपाताला इथला सुज्ञ मतदार कधीच भूलपांना कधीच ह्या सुज्ञ मतदार आपला आहे तो ह्या भूलपातांना बली पडणार नाही. कारण आज दादांची विकास कामं केलेली आहेत, त्या विकास कामावरतीच दादा निवडून आलेले आहेत. संजय कदमांनी पाच वर्षामध्ये काय केलं? संजय कदमांनी फक्त कदम कुटुंबियांना शिवीगाळ करणं, रामदास भाईंवरती अपशब्द बोलणे, योगेश दादांवरती अपशब्द बोलणे हीच काम धंदे केलेले आहेत. त्यांच्यावर असं कुठलं विकासाचं विजन नाही, त्यामुळं लोकांनी त्यांना नाकारलं आहे, ते त्यांनी ह्या ठिकाणी मान्य करावं. आणि आज दापोली मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंनी जो योगेश कदमांवरती विश्वास ठेवला आहे आणि त्यांना भरघोस अशा मतांनी आमदार म्हणून निवडून दिले, त्यामुळं पुन्हा एकदा मी संपूर्ण मतदारांचे एक शिवसैनिक म्हणून, एक शिवसेना तालुका प्रमुख म्हणून सर्वांचं ह्या ठिकाणी मी आभार मानतो आणि असंच सहकार्य ह्यापुढे दादांना कराल. दादा थोड्या दिवसामध्ये नक्कीच कॅबिनेट मंत्री होतील. कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर आपल्या दापोली तालुक्यातील विकास आणि या विकास कामाला आपण कधीही कुठे कमी पडणार नाही. दादांचं फुट पुढे खूप मोठं विजन आहे. दादांनी आपल्याला शब्द दिला आहे की ह्याच्या पुढं आपल्या या दापोली दापोली खेड मंडळामध्ये जे बेरोजगार आहेत ते बेरोजगारांना ह्या ठिकाणी उद्योग कसे येतील आणि ह्या पाच वर्षामध्ये असे अनेक उद्योग ह्या आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये येऊन आपल्या तालुक्याचा विकास चांगल्या पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. त्यामुळं असे काय जे विरोधक आहेत, गिरे तो टांग उपर अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे. म्हणजे आता आपण पडलोय ते ते आता मान्य करून घ्यायला पाहिजे ना, ते पण अजून ते मान्य करून घेत नाही पडलोय म्हणून. त्यामध्ये एकमेकांमध्ये खापर फोडणं हेच काम चालू आहे. गावागावात भांडणं लावणं हेच काम त्यांचं चालू होतं. ते तर कुठेतरी त्यानं काम थांबवावं. आज आता गावाच्या गावात दादांच्या पाठीशी ठामपणे उभे झालेले आहेत, हे आज निकालावरून आपण पाहिलंय. त्यामुळं आता जास्त ओटूपणा करणं सोडून द्या आणि ह्याची पुढे जनता तुम्हाला कुठल्या गावात सुद्धा थारा देणार नाही हे लक्षात ठेवा. तसंच पद्धतीनं यापुढे जर रामदासभाई असतील, दादा असतील, ह्यांच्यावरती कुठल्याही अपशब्द बोललात तर हा शिवसैनिक आपल्याला चोख प्रत्युत्तर देईल असं मी ह्या ठिकाणी त्यांना आवाहन करून सांगतो.